नमस्कार मित्रांनो, मी Akshay Katkar, founder and director Amaze Group. मित्रांनो, आपण मागील दोन व्हिडिओमध्ये बघितलं की गुंठेवारी म्हणजे काय आणि गुंठेवारीचे महत्त्वाचे फायदे काय. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत की गुंठेवारी नियमित कशी करायची. तर सर्वात प्रथम तुम्हाला करायचा असतो की अर्ज दाखल करणे म्हणजेच काय, तर तुम्ही ज्या भागामध्ये असतात म्हणजेच नगर परिषद, महानगरपालिका, ग्रामपंचायत, नगर रचना विभाग म्हणजेच टाउन प्लॅनिंग ऑफिस, इथे गुंठेवारी नियमित करण्यासाठी अर्ज करायचा असतो. 2 नंबरचा पॉईंट आहे आपला आवश्यक कागदपत्रे तयार ठेवणे म्हणजेच काय, अर्जासोबत पुढील कागदपत्रे लागतात. आपण बघूया की महत्त्वाची कागदपत्रे कोणकोणते. मालकी हक्काचे पुरावे म्हणजेच काय, 7/12 उतारा, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये राहत असाल तर तुमचा 8चा उतारा. त्यानंतर विक्री करारनामा, तडजोडपत्र, खरेदी खत किंवा तुमचा जो बॉन्ड पेपर असेल तो बॉन्ड पेपर तुम्हाला लागतोच. त्यानंतर लागतो आपल्याला जागेचा नकाशा म्हणजेच लेआउट, मोजणी करून तयार केलेला त्या घरकामाचे फोटो, तसेच घर बांधण्यासाठी तारीख दाखवणारा पुरावा म्हणजेच काय, वीज बिल, मालमत्ता कर इत्यादी. त्यानंतर लागतात तुमची ओळखपत्रे म्हणजेच काय, तर ओळखीचा पुरावा म्हणजेच Aadhaar card, PAN card, ration card. त्यानंतर आपण बघूया की 3 नंबरचा पॉईंट म्हणजेच तांत्रिक तपासणी, साईट व्हेरिफिकेशन. टाउन प्लॅनिंग ऑफिसकडून अभियंता किंवा अधिकारी जागेवर येऊन तपासणी करतात. म्हणजे संबंधित ज्या ज्या डिपार्टमेंटचे लोक असतील ते तिथे जागेवरती येतील आणि आपल्या प्लॉटची व्हेरिफिकेशन करतील. त्यानंतर बांधकाम गुंठेवारी कायद्याची कक्षेत येते का, रस्ता, ड्रेनेज, सार्वजनिक जागा यांना काही अडथळा आहे का हे सुद्धा ते बघतात. त्यानंतर आपण बघूया की चौथा पॉईंट म्हणजेच शुल्क, म्हणजेच किती फीस भरावं लागते. तपासणीनंतर तुमच्या जागेच्या प्रमाणात आणि क्षेत्रानुसार सरकारने ठरवलेले नियमितीकरण शुल्क किती भरावे लागतात. हे शुल्क जमिनीचा प्रकार, शेती, निवासी, शहर, ग्रामपंचायत, आकार, गुंठे यावर ते अवलंबून असते. तर त्यानंतर आहे की पाचवा पॉईंट म्हणजे मंजुरी व प्रमाणपत्र. ही सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नगररचना विभाग तुमचा प्लॉट घराला नियमितीकरण प्रमाणपत्र देते. हे प्रमाणपत्र मिळाल्यावर तुमची जमीन कायदेशीर म्हणजेच लिगली मानली जाते. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ही प्रोसेस करू शकता. तुम्ही खालील दिलेल्या नंबरवरती सुद्धा संपर्क साधू शकता आणि तुम्ही अधिक माहिती सुद्धा मिळवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ ज्यांना तुमची गुंठेवारी नियमित करायची असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तोपर्यंत भेटूया, नमस्कार.